इकडे मंदिरात आम्ही आतमध्ये आलो तर मस्त वाटतं आणि एकदम ओरिजिनल असं वाटतं. हे कोणते महाराज आहेत माहीत नाही.
सेव्हन्टी थ्रीचं लेटर आहे. नाही, ते सेव्हन्टी फाईव्हचं, हे सेव्हन्टी थ्रीचं आहे आणि हे लेटर वेगळं आणि ते लेटर वेगळं आहे.
हो,
ते ओरिजिनल होतं.
एक मिनिट, फोटो घेऊ सगळ्यांना.
ग्रुप फोटो बेर করে বলছে
कोणत्या फोटो?
वाव,
कोण कोण उभेचे फोटो घ्या. कोण कोण पोच आहे?
मस्त आहे
इतकं गरम हो रहा है तो फॅन वगैरे क्यों नहीं लगा?
फोटो ले लेते. हरे कृष्णा. मा नहीं का? तो ठीक है, दूसरे पे. हरे कृष्णा. तो प्रभुपाद को बिना बैग दिखाए हुए ऐसा करके लेफ्ट साइड माता जी, राइट साइड प्रभु जी आइए और फोटो निकालेंगे. ओके.
त्यांचा
फोटो काढा आपण बोला.
सर. खूप छान आहे इकडे. आणि हे कोणते महाराज आहेत?
ते हे
है हाइट के हिसाब से. बाकी जो नीचे थोड़ा ऐसे छोटे छोटे जो है, थोड़ा बैठ सकते हैं.
खूप मस्त आहे, असलं भारी आहे ना. हे बघा विंडो एक नंबर.
बॅग नाही, बॅग नाही, प्रभुपादला बॅग नाही, प्रभुपादला बॅग नाही करायचं असं. हा, या आणि बी बी बनवा, बी बनवा.
कसं वाटलं तनिष्का? हा जो नाशिक म्हणजे हे नाशिकचा ग्रुप आहे, नाशिकवरून आले ते लोक दर्शनासाठी, तर त्याच्यामुळे त्यांचे फोटो वगैरे चालू आहेत काढायला.
या इकडे, या इकडे, या इकडे, या. बघा, आता आपापला चेहरा ही स्वतः स्वतःच काळजी घ्यायची. ओके.
आपण नंतर काढू.
मस्त आहे ना पण
छान.
खरंच खूप छान. पहिल्यांदाच बघितलं मी एवढं छान मंदिर असं मुंबईमध्ये.
कृष्णाची पूजा करतात. नाव हो,
हरे कृष्णा हरे कृष्ण.
हे बघा इकडे कसलं भारी वाटतं,
गार्डन पण आहे बा.
मस्त आहे ना.
काटे लावलेत बघ खाली.
हम्म.
काटे लावले. भारी वाटेल तिथे.
तिकडे कोणी नाही पडणार. वहां नहीं देखने का है, वहां उधर का फोटो भी नहीं निकालना है. क्या लेना देना है उसका फोटो निकालना. चला या इकडे. इथं काय लिहिलंय प्रभुपादाने बघा, इंग्लिशमध्ये काय लिहिलंय. Vaishnava will never die, I will never die, I will live forever in my books. म्हणजे पुस्तक का वाचले पाहिजे, त्याचं हे रिझन आहे. ओके, प्रभुपाद नेहमी कनेक्टेड हो. हात नाही लावायचा, बिना हाथ लगा के चलिए. हाथ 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 नहीं, वहाँ पादुका पादुका को हाथ लगा लीजिए. अच्छा, चलिए बाहर आइए.
नाही रे, अलाउड नाही.
आणि हे हे आर्टिकल्स आहेत सगळे, ते प्रभुपादाने ॲक्च्युली यूज केलेले.
मस्त, खरंच खूप छान आहे. बघितलं, भारी आहे ना? मस्त. हरे राम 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 हरे हरे.
प्रभुपाद की.
जय.
युनायटेड किंगडम is दरवाजा बंद होणार आहे आता, सर्वांना बंद करेल मी.
हे तो बंद होऊन जाईल दरवाजा विनाकारण.
इथं काय करायचंय? भगवंताचं नाव घ्यायचं. काय करायचंय?
घरी सुरुवात झाली तेव्हापासून
हा, येस. आरोही, आलं का लक्षात? दररोज दहा मिनिटं काय करायचंय? हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आलं का लक्षात?
लग्नात पाहुण्यांना वाटायला ह्यांनी भागवतगीता पाठवली.
हा हा. आणि मग काय करायचं? आणि दररोज एक पान भगवद्गीतेचं वाचायचं. काय करायचं?
भगवद्गीतेचं.
वाचणार म्हणा आजपासून. म्हणा सगळे आपण प्रार्थना करू. सगळ्यांनी प्रार्थना करायची म्हणा. ओके, आजपासून आम्ही असा प्रण करतो की दररोज कमीत कमी दहा मिनटं हरे कृष्ण हरे रामचा जप करणार आणि एक पान भगवद्गीतेचे दररोज वाचणार.
आजपासून आम्ही असा प्रण करतो की दररोज कमीत कमी दहा मिनटं हरे कृष्ण हरे रामचा जप करणार आणि एक पान भगवद्गीतेचं दररोज वाचणार.
हे भगवंता, हे राधा मदन मोहन, हे करण्यासाठी तुम्ही आम्हाला शक्ती द्या आणि तुमच्या भक्तांचा संग द्या.
हे भगवंता, हे राधा मदन मोहन, हे करण्यासाठी तुम्ही आम्हाला शक्ती द्या आणि तुमच्या भक्तांचा संग द्या.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
संग का पाहिजे? कारण जसा संग तसा रंग.
रंग.
Okay, Hare Krishna. Okay, thank you.
चला इकडे.
पप्पा कुठे आहेत? प बबलू काका कुठे आहे? चल तनू चल. अरे हात पकड. तनू चल. <laughs>
बिचारा तिकडे घेऊन आला बघत
कोण आले?
तो
हे बघ, हे बघ.
आता पडलं असतं तोंडावर.
तर आता आम्ही आलोय बँड स्टँडला. गाडी तिकडे उभी केली आहे त्यांनी, ते बघा. तर मी, गीता आणि बबलू एवढं चाललंय. या इकडं. एवढं चाललोय आम्ही दोघ तिघ जण. बाकी पोरं पण गाडीतच आहे आणि त्यांनी पण गाडीतच आहे.
रबडी कुल्फी मलाई.
<laughs> हे बघा. समुद्राच्या लाटांचा आवाजच लय भारी येतो. हा नाही खवळत.
कवळण दादा.
बसायचंय का?
होय. पाणीच नाही जवळ, लांब.
काम चालू आहे बरं का.
हा, काहीतरी काम चालू आहे. इथवर येत असेल लाटा पुन्हा समुद्र भरल्यावर.
हा तर आता तिकडे मन्नतच्या तिथं जाऊन फोटो काढायचा शाहरुख खानच्या बंगल्याजवळ. म्हटलं त्याला इकडे दाखवतो थोडं. जुहूला जायचंय. तर आता आम्ही चाललोय मन्नत बघायला. मन्नत कुठे आहे? तिकडं. हे हळूच. हे बघा, हा मन्नत बंगला शाहरुख खानचा. जा फोटो काढू चल.
रात्रीच असते गर्दी. अकरा नाही, रात्री एक दोन वाजेपर्यंत.
मुंबईत आलेलं.
हम्म हे लेकरं पकडा तनु, पप्पाच्या हाताला पकड. वाटतं का नाही संध्याकाळी पाच वाजल्यासारख्या?
हा.
मुंबईत सेम जागा आहे ती पण.
बबलू तिथं पाय पाय
ए पाण्यात जायचंय ना तुला? हा जा,
आपल्या दोघांना
हा जा ना.
पैर का मसाज कितने में?
तिथं मस्त
काय काय बायकोला दिल्यावर दोनशे दहा वेळा दाबल.
हा आज देणार ना मग.
बायकोला दोनशे रुपये दिल्यावर ते दहा वेळा दाबल, किती बी खुश होईल.
<laughs>
चटाई काय काम नाही, बंद
तिथं भेटतात काय चटाई बसायला?
काय सगळं घ्यावं का असली चटई सगळी मातीची.
हा तर आम्ही आता जुहू चौपाटीला आलोय आणि रात्रीच्या अकरा वाजल्या तरी असं वाटतं की संध्याकाळच्या सहा साडेसहा सात वाजल्यात, एवढी गर्दी आहे. पण असं वाटतच नाही की रात्रीच्या अकरा वाजल्यात म्हणून. हो बिलकुल नाही वाटत. होय वाटत का अकरा वाजल्यात? <laughs> अजिबात वाटत नाही. आणि पाणी ना एवढं भारी लाटा वगैरे आहेत. मजा आली इकडे येऊन, खरंच मजा आली इकडे येऊन. वा वा वा, मजा आली, खरंच मजा आली.
काय तिथे
हा विमान वा खालून किती चाललंय ना. अय्या हे बघा विमान,
दिवसाचा लयच भारी दिसत असेल ना?
हं विमान
मी क्लाउड मध्ये गेला.
मस्त. बिलकुल वाटत नाहीये की असं रात्र झाली आहे आणि अकरा वाजल्यात. मला खरंच खूप भारी वाटलं इकडे येऊन. मी जास्त इकडे येत नाही. मी तन्मय पोटात होता तेव्हा आलेली, त्याच्यानंतर मी आत्ताच आले. आणि बघूया नंतर जरा पुढे जाऊन. आम्ही इकडे पाण्यामध्ये थांबलोय, पण इथे अंधार असल्यामुळे दिसत नाही, पण पुढे गेल्यावर तिकडे पण जाऊया.
यावेळेस मोठी आली ना.
बापरे, अरे ये ना, ये ना, चप्पल काढून ये, चप्पल काढून ये. अरे असंच ये.
लई मोठी आहे. ए, आता लई मोठी आली, आता लई मोठी आली. चल पुढे चल थोडं. असं पायावर मजा आ रहा है.
वाव!
एक तर काय, हे हात पकड. हे कुठे?
माझी गाडी आहे,
I I I I.
बाबा पक्षी आली.
आम्ही इकडे पाण्यात उभे आहेत.
पप्पा, पप्पा
तुमच्या मोबाईलचा फ्लॅश लावा म्हणजे दिसतंय.
गेली.
हा, फ्लॅश फ्लॅश नाही ना त्याला.
ए, बाबा मोठी आली.
पाण्यात आलो आणि इकडे लाटा, मस्त लाटा येतात भारी.
बबलू काका कुठे? बबलू काका हॅपी हॅपी.
ए, व्हिडिओ बनव ना बबलू. ओय, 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 हे बघा किती मोठी आली आहे.
इकडे बघा.
आहे तिकडे बघ. बबलू फोटो काढतोय. त्या साईडला उजेडात जायचं.
मम्मा फोटी दो.